हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असाल. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, पाऊस पडतोय, मध्येच ऊन पडतंय, काही अंदाज कळत नाही आहे. आणि आज होता टीचर्स डे, शिक्षक दिन. तर तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. शिक्षक हे असं एक व्यक्तिमत्व आहे ज्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. शिक्षकच आपल्याला घडवत असतो. तर सगळ्यात पहिलं तर आपले आईवडीलच आपले शिक्षक असतात. त्यानंतर आपण शाळेत गेल्यानंतर आपले जे टीचर्स वगैरे असतात. तर सगळ्यांचा आवडता सण म्हणजे गणेश चतुर्थी आणि अगदी 2 दिवसावर गणेश चतुर्थी आहे आणि आम्ही गावी जाणार आहोत, तर त्यासाठीचीच थोडीफार पॅकिंग सुरू आहे.
इथे या दोन बॅग्स पॅक झालेल्या आहेत आणि हे अजून ड्रेसेस आहेत, हे पेंडिंगवर आहेत. म्हणजे बघूया, जर बॅगमध्ये जागा झालीच तर नंतर घालणार. आणि आता हे एवढं सगळं सामान मला घेऊन जायचे आहे. हे काही मंगळसूत्र आहेत म्हणजे आणि बँगल्स वगैरे, थोडंसं मेकअपचं सामान, मुलींच्या क्लिप्स वगैरे. तर हे सगळं अजून पॅक करायचं आहे. या ज्या बँगल्स आहेत ह्या काचेच्या आहेत, त्यामुळे मी अशा प्रकारचे या कंटेनरमध्ये याला स्टोअर करून घेऊन जाणार आहे, नाहीतर मग त्या फुटू वगैरे शकतात. त्यानंतर ही थोडीफार कानातली घेतलेली आहेत मी, जी साडीवर वगैरे घालता येतील अशी, कारण गावाकडे गेल्यावर कधी कोणतं फंक्शन निघेल काही सांगता येत नाही, त्यासाठी थोडंफार पूर्वतयारीतच गेलेलं बरं असतं. म्हणजे सगळी मंगळसूत्र वगैरे आहेत, 1, 2, 3 प्रकारचे आहेत, बाकी सगळी गावी आहेत आणि तरी देखील मी ही घेऊन जाणार आहे. नंतर हे डिओस हे माझे आहेत आणि मिस्टरांचे आणि सेपरेट आहेत. तर हा खूप छान असा डिओ आहे, एकदम माइल्ड असा याचा स्मेल आहे. त्यानंतर हा पण खूप छान असा परफ्यूम आहे. हा मला माझ्या भाच्याने आणला होता कुवेतवरून. सो याचाही फ्रॅग्रन्स खूप छान असा आहे.
पॅकिंग वगैरे तर सगळं आवरलं आणि आता थोडंफार मला सेल्फ ग्रूम व्हायचं होतं, कारण सण येतो आहे आणि स्वतःलाही देखील प्रेझेंटेबल ठेवलं पाहिजेत. सो मी ना दरवेळेस घरीच मोस्टली जितकं मला होईल तितकं हातापायाचं वॅक्स मी घरी करत असते, कारण माझ्याकडे सगळं सामान अवेलेबल आहे. पण मागच्या वेळेस मी बाहेर पार्लरमध्येच केलं होतं, कारण आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो त्यावेळेस मी लास्ट टाईम केलं होतं, त्यावर केलंच नव्हतं. आणि मग म्हटलं चला आता आपण करूयात घरीच आज, जितकं मला जमेल तितकं, म्हणजे हातापायाचे जितकं जमेल तितकं करणार होते मी. आणि वॅक्स हीट वगैरे करून घेतलं, पहिलं एक्सपायरी डेट चेक केली, कारण बरेच दिवस झाले ते मी वापरते आहे, पण अजून 1 महिना होता एक्सपायरीसाठी. म्हटलं चला असू देत, व्यवस्थित होऊन जाईल, पायाचे तरी ॲटलिस्ट आपण करूयात, कारण थोडंसं वॅक्स उरलं होतं, पुरेपूर मी तो डब्बा ऑलमोस्ट संपवला होता. सो इथे ना मी ते हीट वगैरे करून घेतलं आणि पण त्याची एक्सपायरी होत आलं होतं, त्यामुळे की काय माहीत अजिबात त्याचा इफेक्ट झाला नाही, म्हणजे हे रिमूव्ह होतच नव्हते. आणि मला व्यवस्थित टेक्निक वगैरे माहिती आहे कसं करायचं काय करायचं.
त्याप्रमाणे मी सगळं व्यवस्थित ते केलं होतं, पण अजिबात हेअर्स जे आहेत, केस अजिबात रिमूव्ह होत नव्हते. सो माझा हा प्रयत्न वेस्ट केला असो, पण अशा प्रकारचे वॅक्स हीटर म्हणा, वॅक्स आपण आपल्याकडे ठेवलेच पाहिजे, कारण आपल्याला ते लागतंच वेळोवेळ. आणि पार्लरमध्ये जाऊन ना विनाकारण पैसे एक्स्ट्राचे घालण्यापेक्षा एकदा आपल्याला टेक्निक कळाली, एकदा आपल्याला पद्धत कळाली कसं करायचं आहे, तर थोडा एफर्ट्स लागतात, पण खूप सारे पैसे आपले वाचून जातात. तर नेक्स्ट डे मॉर्निंग आम्ही लवकरच निघणार होतो, 5च्या सुमारास निघणार होतो, कारण गावाकडे जाऊन भरपूर अशी तयारी करायची होती. सो रात्री मी जास्त असं काही जेवण बनवलं नाही, अगदी लाईटच बनवलं होतं. त्यानंतर फ्रीजमध्ये काही एक्स्ट्राचं काही सामान वगैरे जे फेकून द्यायचं होतं ते दिलं, कारण आता 11-12 दिवस आमचा मुक्काम असणार आहे गावीच. आणि किचन वगैरे सगळं आवरून घेतलं, कारण आल्यानंतर कोणत्याच प्रकारचा म्हणजे घरात कचरा वगैरे नको होता, कारण आल्यानंतर 11-12 दिवसाच्या मुक्कामानंतर आल्यानंतर असं प्रसन्न वाटलं पाहिजे, आल्यानंतर काही घाण वगैरे कचरा वगैरे नको होता त्यासाठी.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता आम्ही थोड्या वेळानंतर निघणार आहोत गावी गणेश चतुर्थीसाठी. आणि मी तुम्हाला थोडीफार माझी तयारी दाखवली, पूर्वतयारी गावी जाण्याआधीची. आणि आत्ता वाजलेले आहे, एक मिनिट, तर बघू शकता आता 5 वाजत आलेले आहेत. मी उठून रेडी झाली आहे आणि आता मुलींना उठवते, मुलींना रेडी करते. काही नाही, नॉर्मलच कपडे वगैरे घालून आम्ही चाललो आहे, कारण कारचाच प्रवास आहे आणि गेल्या गेल्या लागायचं आहे तयारीला. घराची साफसफाई वगैरे सगळं पेंडिंग आहे, सगळं जाऊन करायचं आहे, एका दिवसात सगळं आवरायचं आहे. आणि ऑब्व्हियसली तुमच्याही घरी तयाऱ्या सुरू असतीलच आणि उद्या फायनली बाप्पांचं आगमन होणार आहे, तर सगळेच एक्सायटेड असतील. सो चला, माझा हा ब्लॉग कंटिन्यू बघा, आवडला तर नक्की लाईक.
चला चला चला, गावी जायचं आहे, येणार की नाही? चला.
गुड मॉर्निंग बोल. चला लवकर रेडी व्हा. येणार गावाला? चला.
तर 5:30च्या सुमारास आम्ही घरातून निघालो आणि तुम्ही बघू शकता अजूनही अंधार आहे आणि पाऊस देखील थोडाफार पडत होता मध्ये मध्ये. आणि पटकन 5:30च्या सुमारास आम्ही निघालो आणि तुम्ही बघू शकता इथे जर्नीमध्ये रुहीला थोडंफार अनकॉन्शियस फील होत होतं. सो तिचा मूड डायवर्ट करण्यासाठी मी तिच्याशी थोडीफार मस्ती करत होते आणि खूप छान वाटतं जेव्हा असं क्लायमेट असतं घाटामध्ये, खूप छान वाटतं आणि थंडगार वातावरण होतं अगदी. आणि आम्ही घरी पोहोचलो आणि घरी पोहोचल्यानंतर मग लगेच आमच्या कामाला सुरुवात झाली.
हॅलो, तर 9:30 वाजलेत आणि आत्ताच आम्ही पोचलेलो आहोत. आता थोडा नाश्ता वगैरे करणार आहे आणि लगेच मग कामाला लागणार आहे.
तर गोव्याहून येतानाच खूप काही माइंडमध्ये ठरवून आलं होतं की गेल्या गेल्या आधी भांडी घासायची सगळी आणि नंतर मग घरातला कचरा वगैरे सगळा आवरायचा.
सो थोड्या वेळानं.
पण आईंनी खूप मोठं आमचं काम हलकं केलं होतं. जी भांडी वगैरे होती ती सगळी त्यांनी वॉश करून ठेवली होती. फक्त आम्हाला आता वरचा कचरा वगैरे सगळा काढून घ्यायचा होता, सगळं पुसायचं होतं आणि भांडी वगैरे सगळी मांडून घ्यायची होती. तर जाऊबाई आणि मी होतो, सो जाऊबाईंनी किचन घेतलं आवरायला आणि मी हॉल, आमची जी लिव्हिंग रूम आहे ती. तर सगळ्यात आधी मी लॅम्प्स वगैरे सगळे पुसून घेतले, कारण वारंवार आई वगैरे पुसतच असतात, पण आता त्यांना जास्त नाही होत. मग असं काही सणवार आलं, आत्ताच आम्ही मेमध्ये मी तुमच्याशी शेअर केला होता व्हिडिओ, फिरायला जाण्याआधी व्यवस्थित सगळं साफ केलं होतं. पण आई ही वरचेवर घरी नसतात, सो धुळा वगैरे पडतच असतो, सो हे वारंवार पुसावं लागतं. सगळे रील्स वगैरे जे होते ते सगळे पुसून घेतले आणि त्यानंतर मग मुलींनी ना हे खायला आणलं होतं आणि याला आम्ही बांबू असं म्हणतो. तर तुम्ही कुणी कुणी खाल्लं आहे ते नक्की मला सांगा. तर मध्ये मध्ये असा आम्ही ब्रेक घेत होतो. त्यानंतर लिव्हिंग रूम आवरून झाल्यानंतर दोघींनी आपापल्या ज्या बेडरूम्स होत्या त्या आवरायला घेतल्या आणि इथे बघू शकता ऑलमोस्ट सेट झालेलं होतं.
तर ऑलमोस्ट सगळं आम्ही काम आवरलेलं आहे, सगळं म्हणजे झाडून पुसून वगैरे झालेलं आहे.
आता फक्त
फक्त आता लादी पुसायची आहे, फरशी पुसायची आहे आणि
तर त्यानंतर घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या वस्तू झाडू पुसून घेतल्या आणि त्यानंतर आता मला फरशी पुसायची होती. तर इथे मी फरशी पुसते आणि हा जो मॉप आहे ना, हा याचा जो अर्धा दांडा आहे तो तुटलेला आहे. खूप जास्त वाकून पुसावं लागतं, पण मला याच मॉपने पुसायला कम्फर्टेबल वाटतं. अजूनही 2-3 मॉप्स घरी आहेत, पण मी यांनीच पुसत असते. काय कसं असतं, काही वस्तू आपल्या हातवेणी लागलेल्या असतात, कम्फर्ट लेवल झालेला असतो, सो याच मॉपने मी पुसत असते. त्यानंतर वॉश बेसिन जे आहे ते वॉश करून घेतलं. त्यासाठी डेटॉल आणि जे आपलं हँडवॉशचं लिक्विड असतं ते थोडं घालून मी कात्याने व्यवस्थित ते चकचकीत करून घेतलं आणि सगळं घर अगदी चकचकीत झालं होतं. आणि अशा सणवारांना घर जर स्वच्छ असेल तर प्रसन्न वाटतं, आणखी उत्साह वाढतो. आणि आता आमचं घर अगदी प्रसन्न झालेलं आहे बाप्पाच्या आगमनासाठी. अजून डेकोरेशन वगैरे करायचं आहे. पुरुष मंडळी, सासूबाई वगैरे सगळे बाजारला गेलेले आहेत शॉपिंगला. तर आणि मेन म्हणजे आईने खूप मोठा आमचा भार जो आहे तो हलका केला होता, कारण त्यांनी भांडी वगैरे वॉश करून ठेवली होती. त्यामुळे बाकीचं सगळं आम्हाला आवरायला वेळ नाही लागला. पटापटा सगळं आम्ही दोघींनी आवरून घेतलं. आता डेकोरेशनचं वगैरे पुढे मी नेक्स्ट व्लॉगमध्ये कंटिन्यू करेन. आणि चला मग.